मित्रांनो नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आशिष हॉस्पिटल नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात खात्रीशीर असणारा डॉक्टर, ज्या पुरुषांना लिंगामध्ये मनावशी ताठरता येत नाही किंवा ज्या पुरुषांना काही लैंगिक समस्या आहे यावर उपचार करणार मी डॉक्टर आहे. मित्रांनो, मी तीस वर्षापासून मिरजगाव येथे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे आणि मी तीस वर्षामध्ये आजपर्यंत हजारो व्यक्तींना इरेक्टाईल डिस्फंक्शन, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन व ज्या ज्याही पुरुषांना ज्या लैंगिक समस्या आहेत यातून बरं केलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला जर काही लैंगिक समस्या असेल तर तुम्ही जरूर मला येऊन दाखवा. मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो, तुम्हाला अगदी कमी दिवसामध्ये, कमी वेळेमध्ये पूर्ण बरं करून टाकेन म्हणजे टाकेन. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही लैंगिक समस्या असेल तर जरूर मला एक वेळ येऊन भेटा. तुम्हाला माझ्या दवाखान्याचे वैशिष्ट्य सांगतो, म्हणजेच माझे वैशिष्ट्य सांगतो. इतर डॉक्टरकडे ज्यावेळेस तुम्ही उपचार घेतात त्यावेळेस तुम्हाला ते आयुष्यभर गोळ्या खायचं सांगतात. पुन्हा पुन्हा दर महिन्याला तुम्हाला ते लोक चेकिंगसाठी बोलवतात आणि जोपर्यंत तुम्हाला औषधं चालू आहेत तोपर्यंत त्यांच्या गोळ्यांमुळे बरं वाटतं, पण औषधं संपल्यानंतर तुम्हाला जो प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम पुन्हा स्टार्ट होतो. मित्रांनो, माझ्याकडे असं होत नाही. मी तुम्हाला फक्त एकदाच बोलवतो, सर्व तपासण्या करून घेतो. तुम्हाला कशामुळे प्रॉब्लेम झालेला आहे हे प्रथम मी पाहतो, त्यानंतर मी उपचार करतो. मित्रांनो, इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर व व्हेरी सिव्हिअर अशा प्रकारचे पेशंट आपणास पाहायला भेटतात. तुम्ही कोणत्या इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये आहात हे प्रथम पाहावं लागतं, त्यानुसार तुम्हाला गोळ्या औषध द्यावे लागतात. मित्रांनो, माझ्याकडे साधारणतः अति सिव्हिअर असेल तर तीन महिने गोळ्या औषध खाण्याची गरज पडते, त्यापेक्षा कमी असेल तर दोन महिने गोळ्या खाण्याची गरज पडते. व तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा किंवा लैंगिक समस्या कोणती असेल तर याची जर प्राथमिक सुरुवात झालेली असेल तर फक्त एक महिन्याभर औषधं खाण्याची गरज पडते. म्हणजेच कोणताही पेशंट असो त्यास तीन महिन्यापेक्षा जास्त औषधं खाण्याची गरज पडत नाही व माझ्या हॉस्पिटलला पुन्हा येण्याची गरज पडत नाही. तुम्ही जर इतर ठिकाणी उपचार घेतला तर मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्हाला पुन्हा पुन्हा बोललं जातं, तुमच्याकडून पुन्हा पुन्हा पैसे घेतले जातात. त्यामुळं तुम्ही ज्याही ठिकाणी उपचार घेतात त्या डॉक्टर तुम्ही बोला की तुम्हाला साधारणतः किती दिवस औषधं खावी लागतील. तुम्ही ज्यावेळी डॉक्टरला विचारता की तुम्हाला किती दिवस औषधं खावी लागतील, त्यावेळेस ते बोलतात की एक महिन्याभर औषध घ्या, त्यानंतर आपण बोलू. तर मित्रांनो, असं करू नका. तुम्ही डॉक्टरशी पूर्णपणे चर्चा करा, कारण की बोलायचे एक व करायचे एक ही आज डॉक्टर लोकांची पद्धत झालेली आहे. त्यामुळं तुम्हाला जर असं वाटत असेल की मला अशा डॉक्टर उपचार घ्यायला नको, तर तुम्हाला एकमेव पर्याय तो म्हणजे डॉक्टर त्र्यंबके, कारण की मी जे बोलतो ते करतो. त्यामुळं तुम्हाला लैंगिक समस्या असेल तर तुम्ही जरूर माझ्याकडे या व उपचार घ्या. मित्रांनो, आज मी एक आपल्यासाठी एक विषय घेऊन आलेलो आहे. पहिल्या काळामध्ये लिंगातील ताठरता न टिकून राहणे, ताठरता निघून जाणे किंवा संभोगाविषयी आत्मविश्वास कमी असणे हे पन्नास ते साठ वयातील लोकांना याचं प्रमाण असायचं किंवा हे आजार व्हायचे. पण आता सध्याच्या काळामध्ये जे मुलं तरुण व्हायला लागलेले आहेत किंवा तरुण झालेले आहेत, म्हणजेच वीस ते तीस वयातील लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा किंवा मुलबाळ होण्याचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. म्हणजेच आपल्याला हे समजतंय की आता जे संभोगाविषयी आजार आहेत, जे सेक्स विषयी विषयी आजार आहेत, ते कोणत्या वयामध्ये तुम्हाला होऊ शकतात. त्यामुळं मित्रांनो, आपलं सेक्स हेल्थ ही चांगली ठेवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. कारण की जर तुम्हाला सेक्शुअल प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला खूप मानसिक टेन्शन होऊ शकतं, शारीरिक टेन्शन होऊ शकतं, तुमचं वैवाहिक जीवन हे खराब होऊ शकतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं वैवाहिक जीवन चांगलं राहावं, तर जर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास झाला असेल, म्हणजे लिंगातील ताठरता कमी झाली असेल, तर तुम्ही उपचार घेणं गरजेचं असतं. मित्रांनो, सगळ्यांचं मूळ कारण असतं आपलं जे आपण अन्न ग्रहण करतो ते. त्यामुळं तुम्हाला मी जे गोष्टी खायचं सांगतो यापासून तुम्हाला काही इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी फायदा होत असतो. तरीही तुम्ही माझ्याकडे उपचाराला येणं हे आवश्यक आहे. जर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन त्रास असेल तर जरूर या व उपचार घ्या. मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर बरं करून टाकेन. मित्रांनो, मी आज आपल्यासाठी एक विषय घेऊन आलेलो आहे. एक पदार्थ मी तुम्हाला खायचं सांगणार आहे आणि हा पदार्थ का खायचा हे प्रथम समजून घ्या. तुम्हाला हा पदार्थ माहिती आहे, पण या पदार्थामध्ये काय असतं हे तुम्हाला माहीत नसल्या कारणाने तुम्हाला याचं महत्त्व समजत नाही. तर मित्रांनो, आपले शारीरिक आरोग्य म्हणजे संभोगविषयीचं जे आरोग्य असतं ते जर तुम्हाला व्यवस्थित टिकवायचं असेल तर हा पदार्थ रोज खाणं खूप गरजेचं आहे. त्या पदार्थाचं नाव आहे अंडी. तुम्ही म्हणत असाल की आम्ही तर अंडे हमेशा खातो, पण अंड्या खाल्ल्यापासून तुम्हाला काय फायदा होतो हे तुम्हाला माहीत नसतं, त्यामुळं तुम्हाला याचं सेवन केल्याचं महत्त्व समजत नाही. तर मित्रांनो, आपण अंडी या विषयावर आज बोलणार आहोत. मित्रांनो, अंड्यामध्ये प्रोटीन असतं, व्हिटॅमिन बी फाईव्ह असतं, बी सिक्स असतं व त्याच्यामध्ये गुड फॅट्स असतात. मित्रांनो, हे जे अंड्यामधले पदार्थ असतात म्हणजे घटक असतात, हे खाल्ल्यामुळं आपला हार्मोनल बॅलन्स व्यवस्थित राहतो, आपली जी नर्वस सिस्टीम असते ती व्यवस्थित राहते. त्यामुळे या पदार्थामुळे लिंगाला रक्तपुरवठा सुरळीत होतो व आपल्या लिंगामध्ये ताठरता येते. जे लोक रोज एक दोन अंडे खातात यांच्यासाठी ही खूप फायदेशीर गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, रोज एक दोन उकळलेले अंडे घेत चला. अंड्यामध्ये असे काही घटक असतात की त्यामुळं म्हणजेच अंड्यामध्ये गुड फॅट्स असतात, कोलेस्ट्रॉल असतं, यामुळं तुमचं नैसर्गिकरित्या टेस्टोस्टेरॉन तयार होतं. आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन हे व्यवस्थित तयार होणं आणि नैसर्गिकरित्या तयार होणं खूप गरजेचं असतं, कारण की आपल्याला जर सेक्स करण्याची इच्छा होत असेल तर ती टेस्टोस्टेरॉन या हार्मोन्समुळे होत असते. त्यामुळे तुम्ही अंड्याचं सेवन करणं ही खूप गरजेचं असतं. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आपल्याला जर संभोग करायचा असेल तर नुसती मानसिक इच्छा होऊन भागत नाही, तर आपली शारीरिक ताकद टिकून राहणे हेही खूप महत्त्वाचं असतं. अंड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. जर आपण एक दोन अंडी घेतली तर प्रोटीनचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये टिकून राहतं, त्यामुळं शारीरिक ऊर्जा चांगली निर्माण होते व संभोग करण्याची त्यामुळं इच्छा निर्माण होते. मित्रांनो, अंड्यामध्ये असे काही घटक असतात की त्याच्या सेवनामुळे आपल्या लिंगाला लागणारा रक्तपुरवठा हा भरपूर प्रमाणात मिळतो, कारण की लिंगामध्ये इरेक्शन जर व्यवस्थित रक्तपुरवठा झाला तरच होत असतं, त्यामुळे अंडे सेवन करणं गरजेचं असतं. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंड्यामध्ये झिंक असतं. झिंकमुळे मित्रांनो आपली शुक्राणूंची संख्या वाढते, आपलं जे वीर्य असतं त्याचं प्रमाण वाढतं, म्हणजेच पुरुषांच्या प्रजनन संस्थेसाठी झिंक ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपल्याला जर व्यवस्थित झोप लागली तरच आपलं व्यवस्थित टेस्टोस्टेरॉन तयार होतो. अंड्यामध्ये जे ॲमिनो ॲसिड असतं त्याच्यामध्ये त्याच्यामुळे मेलाटोनिन नावाचा हार्मोन्स तयार होतात आणि मेलाटोनिन नावाचे हार्मोन्स तयार झाल्यामुळे आपल्याला झोप चांगली लागते आणि झोप चांगली लागल्यामुळे आपल्याला टेस्टोस्टेरॉन निर्मिती चांगली होते, त्यामुळं सेक्स करण्याची इच्छा होते. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, अंड्यामध्ये कोलिन नावाचा एक पदार्थ असतो आणि कोलिन आपल्या शरीरामध्ये गेल्या कारणाने डोपेमाइनची लेवल वाढते. डोपेला डोपेमाइन हे केमिकल असं आहे की ह्याला आपण गुड फील न्यूरोट्रान्समीटर म्हणतो. यामुळं आपला मूड बनतो, त्यामुळं सेक्स करण्याची इच्छाही खूप होते. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा अवयव असतो त्याला म्हणतो आपण हृदय, हार्ट. जर हार्टचं जर पंपिंग व्यवस्थित झालं तर लिंगालाही मिळणारा रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, कारण की अंड्यामध्ये एल डी एल नावाचे गुड कोलेस्ट्रॉल असतं आणि यामुळं रक्तपुरवठा चांगला होतो व हार्टची हेल्थ चांगली राहते. तर एक गोष्ट ध्यानात घ्या मित्रांनो, अंड हे साहजिकच आपल्या हेल्थसाठी खूप उपयोगी घटक आहे, पण अनेक लोकांना याच्यामुळं काय फायदा होतो हे माहीत नसतं, त्यामुळं याचं महत्त्व समजत नाही. जर तुम्हाला जर असं वाटत असेल आपलं सेक्शुअल लाईफ चांगलं झालं पाहिजे तर मित्रांनो अंड्याचं रोज सेवन करत चला. फक्त अतिप्रमाणात सेवन करू नका. अंड्यामुळं काही लोकांना शारीरिक उष्णता होऊ शकते, पण जर तुम्हाला जर असं वाटत असेल आपल्याला व्यवस्थित विटॅमिन्स भेटले पाहिजे, आपलं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे तर अंड्याचं सेवन रोज करा. मित्रांनो, मी आपल्यासाठी असे अनेक चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत असतो. आपण अनेक लोकांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे, अनेक लोक माझा व्हिडिओ पाहत असतात. जे व्हिडिओ पाहतात, ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना मी मनापासून त्यांना नमस्कार घालतो. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहत चला व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला व इतरांना शेअर करत चला. मित्रांनो, मी आपल्यासाठी खूप चांगले व्हिडिओ घेऊन घेऊन येत असतो. असं सहकार्य राहू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल इतरांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा व पुन्हा सांगतो, ज्याही डॉक्टरकडे तुम्हाला उपचार घ्यायचे आहे त्याशी व्यवस्थित बोला. करू, बघू, पाहू असे जे डॉक्टर असतात यांचा उद्देश फक्त तुमच्याकडून पैसे काढणे असतं. माझा उद्देश तसा बिलकुल नाही मित्रांनो. मला जर तुमच्याकडून पैसे घ्यायचे असते तर मी तुम्हाला पुन्हा पुन्हा बोलवलं असतं, पण मी तुम्हाला फक्त एकदाच बोलवत आहे. तुम्ही माणसं ओळखायचे शिका, कारण या समाजामध्ये अनेक विचित्र लोक, काही विचित्र लोक राहतात की ज्यांचा उद्देश फक्त पैसे कमवणं असतो. मी सावध करणे माझं तुम्हाला काम आहे. माझं हे जर तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर इतरांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.